भुसावळहून नंदुरबारकडे जाणाऱ्या रेल्वे महामार्गावर आज दुपारी प्रताप महाविद्यालयाजवळ मालगाडीचे काही डबे रुळावरून घसरल्याची दुर्घटना बुधवारी 15 मे रोजी दुपारी साधारण 2च्या सुमारास घडली. या अपघातामुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली. मात्र सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मालगाडीचा लोको पायलट आणि गार्ड दोन्हीही सुरक्षित आहे. प्राप्त माहितीनुसार घसरलेल्या डब्यांमुळे शेजारील इतर रेल्वे ट्रॅकसुद्धा खराब झाले असून सुरत भुसावळ रेल्वे मार्गावरील दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. यामुळे प्रवासी रेल्वे सेवा विस्कळीत झाली असून प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. घटना स्थानकाजवळ झाल्यामुळे रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव व दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. दरम्यान अपघात नेमका कसा झाला याबाबत रेल्वे प्रशासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. चौकशी सुरू असल्याची माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरात चिंता आणि अस्वस्थता पसरली आहे. रेल्वे सेवा पूर्णतः कधी सुरू होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जळगावहून शाहीर तेलींची रिपोर्ट, BK time news लाईव्हसाठी.